नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यानंतर काही तासांमध्येच तुम्हाला थकवा जाणवतो का? जणू शरीरात जीवच उरला नाही किंवा नाश्ता केल्यानंतर तुम्हाला झोप येते का? तुमचे पोट जड वाटते का आणि तुमचं मन कंटाळवाणं होतं का? जर असं असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. बहुतेक लोकांना साठ वर्षाच्या वयानंतर असं वाटतं आणि याचं एक मोठं कारण आहे आपल्या सकाळच्या सवयी, विशेषतः नाश्ता. आपल्याला वाटतं की आपण वर्षानुवर्षे जे खातो ते आपल्यासाठी योग्य असेल, परंतु वास्तव हे आहे की आपल्या शरीराच्या गरजा वयाबरोबर बदलतात. तीस वर्षांच्या वयामध्ये पचलेलं अन्न साठ वर्षांच्या वयामध्ये शरीराला हानी पोहोचवू शकतं आणि सर्वात मोठा परिणाम तेव्हा होतो जेव्हा आपण सकाळी तो जुना नाश्ता खातो, जसं की ब्रेड बटर, मैदा पराठे, मिठाई किंवा मग बिस्किटे चहासोबत. या गोष्टी खाल्ल्याबरोबर शरीरातील रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढते आणि नंतर वेगाने कमी होते, ज्यामुळे थकवा, चिडचिड आणि कधीतरी चक्करसुद्धा येते. विचार करा, सकाळी आपल्या दिवसाची सुरुवात असते. जर सकाळी लवकर शरीरामध्ये सुस्त सुस्ती आली तर आपण दिवसभर कसे सक्रिय राहू शकू? पण दुर्दैवाने बरेच लोक अजूनही तेच रिफाईंड कार्बोहायड्रेट्स आणि प्रक्रिया केलेले अन्न खातात, ज्यामुळे केवळ अशक्तपणाच येत नाही तर हळूहळू रक्तदाब, साखर, संधिवात किंवा मग पोटाच्या समस्या देखील वाढतात. आता तुम्ही विचार करत असाल की नक्की मग काय खावं, तर प्रथम आपण कोणत्या गोष्टी ताबडतोब थांबवल्या पाहिजे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. जसं की पांढरा ब्रेड, नमकीन, सकाळी साखरेचे कॉर्नफ्लेक्स किंवा मग रिकाम्या पोटी गोड चहा. या सर्व गोष्टी शरीरामध्ये जळजळ वाढवतात, पचन मंदावतात आणि चयापचय बिघडतं. ज्या वयामध्ये आपली हाडे, स्नायू आणि नसा आधीच कमकुवत असतात त्या वयामध्ये हे आणखी धोकादायक बनतं. आणि हो, जे लोक नाश्ता वगळतात त्यांना असं वाटतं की यामुळे वजन कमी होईल, ते देखील एक मोठी चूक करत आहेत. वयाच्या साठव्या वर्षी उपाशी राहिल्याने शरीर आतून तुटतं, कारण या वयामध्ये शरीराला प्रथिने, फायबर आणि अँटीऑक्सिडंटची जास्त आवश्यकता असते. जे नाश्ता करत नाही त्यांचे चयापचय आणखी मंदावतं, ज्यामुळे लठ्ठपणा, अशक्तपणा आणि हाडांच्या समस्या वाढू लागतात. आता आपण त्या बद बदलाबद्दल बोलूया जो तुमच्या आरोग्याला वाचवू शकत नाही तर तुम्हाला दिवसभर उत्साही आणि चपळसुद्धा ठेवू शकतो, आणि तो बदल योग्य नाश्त्याने सुरू होतो. कल्पना करा, जर दररोज सकाळी तुमच्या ताटामध्ये असे काही पदार्थ असतील जे तुमचं पचन योग्य ठेवत नाही तर स्नायूंना बळकटी देतात, मनाला तीक्ष्ण ठेवतात आणि आजारांपासून दूर ठेवतात, तर तुम्हाला कसं वाटेल? तुमच्या वयानुसार तुमच्या शरीराच्या गरजा पूर्ण करू शकणारे फायबर, चांगले प्रथिने, निरोगी चरबी आणि आवश्यक जीवनसत्वे असलेला नाश्ता कठीण काम नाही. जर तुम्ही दररोज सकाळी तुमच्या शरीरासाठी पंधरा ते वीस मिनिटे काढू शकलात तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला दहा वर्षे तरुण वाटू लागेल. आता त्या बदलासाठी सज्ज व्हा जो तुमच्या आरोग्याला एक नवीन दिशा देऊ शकतो. कारण मी तुमच्यासोबत जी गोष्ट शेअर करणार आहे त्यामुळे अनेक लोकांचं जीवन बदलणार आहे. त्यांनी त्यांच्या नाश्त्यामध्ये एक छोटीशी गोष्ट समाविष्ट केली आणि काही वेळामध्येच त्यांचा थकवा, गॅस, निद्रानाश आणि अशक्तपणा नाहीसा झाला. जेव्हा आपण म्हणतो की आता हे खा, तेव्हाच याचा अर्थ असा की तुम्ही तुमचा नाश्ता असा बनवावा की तो फक्त तुमचं पोट भरेलच असं नाही, तर शरीराला खरं पोषण देखील देईल. कारण या वयामध्ये फक्त भूक भागवणं पुरेसं नाही आहे. आता प्रत्येक घासामध्ये आरोग्य भरण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात प्रथिनांपासून होते. वयाच्या साठव्या वर्षानंतर आपले स्नायू हळूहळू कमकुवत होऊ लागतात. याला वैद्यकीयदृष्ट्या सार्कोपेनिया म्हटलं जातं आणि यावर सर्वात सोपा उपचार म्हणजे दररोज सकाळी नाश्त्यामध्ये चांगले प्रथिने घेणं. आता प्रश्न पडतो की प्रथिने कुठून मिळवायची? सर्वात सोपा आणि भारतीय मार्ग म्हणजे साधी मूगडाळ किंवा मग चणाडाळ चिला बनवणं. थोडंसं देशी तूप लावून ते बनवा. जर तुम्ही हिरवे धने, आले आणि काही हिरव्या मिरच्या घातल्या तर ते चव वाढवेल आणि पचन देखील सोपं करेल. मूग डाळीमध्ये केवळ प्रथिनेच नाही तर फायबर देखील असतं, जे पोट बराच काळ भरलेलं ठेवतं. ते तुमच्या रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवेल आणि तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही. जर तुम्ही त्यासोबत एक वाटी दही किंवा घरगुती ताजं पनीर घेतलं तर तुम्हाला कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स देखील मिळतील, जे हाडांसाठी आणि पोट स्वच्छ करण्यासाठी आश्चर्यकारक काम करतात. हो, दही हे थंड असतं, म्हणूनच हिवाळ्यामध्ये तुम्ही त्यात थोडी सेलेरी किंवा मग काळी मिरी घालू शकता. आता ऊर्जेचा प्रश्न येतो. शरीराला त्वरित शक्ती देणारे अन्न जे रक्तातील साखर वाढवल्याशिवाय देते. यासाठी सर्वोत्तम म्हणजे भिजवलेले सुकी फळे, विशेषतः बदाम, अक्रोड आणि मनुका. रात्री चार ते पाच बदाम, दोन अक्रोड आणि सहा ते सात मनुके पाण्यात भिजवा. सकाळी नाश्त्याचा नाश्त्याच्या आधी किंवा मग सोबत खा. यामुळे मज्जासंस्था मजबूत होईल, ते मनाला तीक्ष्ण करेल आणि हार्मोन्ससुद्धा संतुलित ठेवेल. जर तुम्हाला हलका आणि जलद नाश्ता हवा असेल तर ओट्स हा एक उत्तम पर्याय आहे. पण पॅकेटमध्ये येणाऱ्या गोड इन्स्टंट ओट्सबद्दल मी नाही सांगत आहे. मी रोल केलेले ओट्स किंवा स्टील कट ओट्सबद्दल बोलत आहे, जे दूध किंवा पाण्यात शिजवले जातात आणि नंतर सफरचंद, केळी आणि दालचिनी किंवा मग आळशीच्या बियांची पावडरसारखी काही चिरलेली फळे घाला. तुम्ही एक चमचा मध घालू शकता, पण चुकूनही साखर घालू नका. ओट्समध्ये फक्त हलकेच नसून त्यात फायबर आणि बीटा ग्लुकॉन देखील असतं, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पोटात एक तळे तयार करतं, ज्यामुळे अन्न हळूहळू पचतं आणि तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही. आता बरेच लोक विचारतात, आपण चहा सोडून द्यावा का? नाही, अजिबात नाही. पण तो कसा आणि कधी प्यायचा हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे.
सकाळी रिकाम्या पोटी गोड चहा पिणं म्हणजे तुमची पचनक्रिया बिघडवणं आहे. जर तुम्हाला चहा प्यायचाच असेल तर नाश्त्यानंतर प्या किंवा साखरेऐवजी गूळ किंवा मध वापरा. आणि हो, दिवसातून एक किंवा दोन कपपेक्षा जास्त चहा पिऊच नका, अन्यथा शरीरातून लोह आणि पाणी दोन्ही कमी होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चहाऐवजी एक नवीन आरोग्यदायी विधी देखील बनवू शकता, जसं की हळद असलेलं दूध किंवा मग जिरे आणि बडीशेप यांचे उकळलेलं पाणी. हे केवळ पचन सुधारत नाही तर रोगप्रतिकारशक्ती देखील वाढवतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही नाश्ता करता तेव्हा आरामात बसा आणि घाई न करता जेवा. हा देखील पचनाचा एक सोपा उपाय आहे. बरेच लोक टी व्ही पाहताना किंवा मोबाईलवर स्क्रोल करताना खातात. यामुळे शरीर आणि मन दोन्ही डिस्कनेक्टेड होतात. नाश्ता फक्त पोट भरत नाही, ते शरीर आणि आत्मा दोघांनाही शक्ती देतं. म्हणून आता पुढच्या वेळी सकाळी उठल्यावर एक गोष्ट करा, तुमच्या नाश्त्याच्या प्लेटकडे काळजीपूर्वक पहा. त्यात पांढरी ब्रेड, गोड बिस्किट, जास्त मीठ किंवा तळलेलं अन्न नसावं. त्याऐवजी अशा गोष्टींनी भरा ज्या तुम्हाला वयानुसार मजबूत बनवतात. चला तर अशा नाश्त्यांबद्दल बोलूया जे केवळ चविष्टच नाही तर वयानुसार तुमच्या शरीराच्या प्रत्येक गरजा पूर्ण करतात. सर्वप्रथम आयुर्वेदिक आणि पारंपरिक नाश्त्याबद्दल बोलू. सत्तू पेय. बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेशामध्ये सत्तूला गरिबांचं प्रथिने म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात ते सर्व वयोगटातील लोकांसाठी एक अमूल्य खजिना आहे. एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे सत्तू, थोडे लिंबू, काळे मीठ, पुदिना आणि भाजलेले जिरे घाला. हे पेय केवळ ऊर्जा देणार नाही तर शरीराला थंडावा देईल आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देईल. जर तुम्हाला हलके प्र पण प्रथिनयुक्त पदार्थ खायचे असतील तर स्प्राऊट सॅलड देखील एक चांगला पर्याय आहे. मूग, चणे आणि अल्फा अल्फा स्प्राउट्स रात्रभर भिजवा आणि सकाळी लिंबू, टोमॅटो, काकडी, काळी मिरी आणि थोडंसं मीठ घालून खा. त्यात भरपूर प्रथिने, फायबर आणि लोह आणि जस्त असतं, जे स्नायू, रक्त आणि नसांसाठी खूप आवश्यक असतं. आता ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन टोस्टबद्दल बोलूया. पण लक्षात ठेवा की कोणतेही ब्रेड नसून एक ब्रेड असावे ज्यामध्ये रिफाईंड पीठ नसावं आणि फायबर समृद्ध असावे. जर तुम्ही मांसाहारी किंवा मग शेंगदाणा बटर खाल्ले तर टोस्ट करा आणि त्यावर ॲव्होकॅडो किंवा मग उकडलेलं अंड घाला. यामुळे तुम्हाला निरोगी चरबी, व्हिटॅमिन ई आणि प्रथिने मिळतील. बरेच लोक असं मानतात की वय वाढत असताना चरबी कमी करावी, पण सत्य गोष्ट ही आहे की जवस, अक्रोड किंवा मग ऑलिव्ह ऑइल सारखे चांगले चरबी मेंदूसाठी खूप फायदेशीर असतात. ते तुमची स्मरणशक्ती, मूड आणि हार्मोन संतुलन कर सुधारतात. आणखी एक उत्तम नाश्ता पर्याय म्हणजे वाफवलेले पोहे किंवा उपमा, ज्यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालता. गाजर, शिमला मिरची, वाटाणे, टोमॅटो आणि वर थोडेसे लिंबू. त्यात कार्ब्स असतात पण ते हलके आणि फायबरने भरलेले असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित ठेवतात आणि पोट देखील भरतात. तुम्ही पोह्यांमध्ये शेंगदाणे घालू शकता, जे तुम्हाला निरोगी चरबी आणि कुरकुरीतपणा देखील देतील. आता जर तुमचं पोट कमकुवत असेल, गॅस असेल किंवा मग तुम्हाला भूक लागत नसेल तर तुमच्यासाठी सर्वोत्तम नाश्ता म्हणजे एक पिकलेलं केळ.
थोडे मध किंवा मग एक ग्लास कोमट पाणी किंवा मग नारळ पाणी. हा नाश्ता पचायला सोपा तर आहेच, पण पोटाची उष्णता देखील शांत करतो, बद्धकोष्ठतेपासून आराम देतो आणि त्वरित ऊर्जा देखील देतो. आणि हो, असा नाश्ता देखील आहे ज्याला तुम्ही सुपर food ना नाश्ता म्हणू शकता. ग्रीक दही आणि अळशीच्या बिया आणि सफरचंद, पपई, डाळिंब आणि थोडीशी दालचिनी अशी चिरलेली फळे हे मिश्रण तुमचे पचन, चयापचय आणि रक्तदाब सुधारते. विशेषतः उन्हाळ्यात ते खूप थंड आणि ऊर्जा देणारं असतं. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी पिण्याची सवय. नाश्त्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी नक्की प्या. मग ते लिंबू असो, भिजवलेले मेथीचे दाणे असो किंवा मग साधं पाणी असो. तुमचं यकृत, मूत्रपिंड आणि पचनसंस्थेसाठी ही पहिली भेट आहे. आणि नाश्त्यानंतर जास्त चहा किंवा कॉफी पिणं टाळा, कारण ते शरीराला डिहायड्रेट करू शकतं. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुमचा नाश्ता थोडा खास असावा, तो ग्लायसेमिक पदार्थांनी भरलेला असावा. यासाठी तुम्ही चणा डाळ, चिला, ओट्स, अंकुरलेले आणि भिजवलेले काजू निवडावेत आणि आंबा किंवा द्राक्षे यासारख्या गोड फळांपासून तुम्ही दूर राहावं. जर तुम्हाला दिसेल की नाश्ता हा फक्त एक दिनचर्या नाही, तर तो तुमच्या संपूर्ण दिवसाच्या ऊर्जेचा, मूडचा आणि आरोग्याचा पाया आहे. जर तुम्ही चांगला नाश्ता केला तर औषधांची गरज कमी होईल. जर तुम्ही चुकीचा नाश्ता केला तर औषध नक्कीच वाढेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर Krishvi's vlog या चॅनलवर नवीनच आला असाल आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.